श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मंगळवारी आहे उत्पत्ती एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. उत्पत्ती एकादशी व्रत दरवर्षी एक वेळा केले जाते. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्ष एकादशीच्या दिवशी उत्पत्ती एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे भक्त उपवास करतात आणि विधिपूर्वक पूजा करतात. एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या व्रताच्या दिवशी काही गोष्टी केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. यावर्षी उत्पत्ती एकादशी 26 नोव्हेंबरला साजरी होणार आहे. एकादशी तिथी 26 नोव्हेंबरला सकाळी 1:01 सुरू होईल आणि 27 नोव्हेंबरला पहाटे 3:47 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 26 नोव्हेंबरलाच आपल्याला उत्पत्ती एकादशीचे व्रत हे करायचे आहे. आता या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. उठल्यावरती आपण प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा देखील करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेलच असे नाही, पण आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. तर आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. अगोदर आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं अभिषेकाचं पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे आणि आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला लावायचं आहे. यामुळे मुलांची देखील अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच ज्यांना संतानप्राप्ती होत नसेल तर अशा जोडप्यांनी दोघांनी मिळून बाळकृष्णाला या दिवशी अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेकाचं थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आता या दिवशी भगवान विष्णूंना आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर आता विष्णूंना आपण चंदनाचा टीका जरूर लावायचा आहे. तसेच विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग अगदी तुळशीपत्र असेल, तसेच पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील आपण अर्पण करायची आहे.
आता आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण की हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतरच मग आपण या सेवा करायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. तुळशीपत्र घेतल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हे तुळशीपत्र आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला भगवान विष्णूसमोर आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. आता तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. मग आपल्याला विष्णूंची 1000 नावे म्हणायची आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपण या दिवशी विष्णू सहस्रनाम जरूर पठण करायचंच आहे. त्यानंतर या तुळशीपत्रावरती आपण चंदनाचा टिक्का देखील लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, किंवा मुलांचा आजारपण सतत चालू आहे, किंवा नवीन नोकरी मिळत नाही, किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे आपली कोणतीही कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता या दिवशी आपण तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे. तुळशीभोवती देखील तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच तुळशीला हळदी कुंकू लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर तुळशीसमोर बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच तुळशीला 11 प्रदक्षिणा देखील करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, त्यासोबत माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होत असते. आपण ही सेवा करून झाल्यानंतर जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण तुळशी मातेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो. आता या दिवशी आपल्याला गाईला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गायीला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गायीच्या पोटात 33 कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गायीला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गायीला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात, तसेच आपल्या घरामध्ये देखील सुख समृद्धी येत असते.
आता गोमातेला आपण एक चपाती खाऊ घालायची आहे. आता आपण जेव्हा चपाती बनवणार आहोत तेव्हा पहिलीच चपाती आपल्याला घ्यायची आहे. आता या दिवशी आपल्याला जरी उपवास असेल तर बाकीच्या व्यक्तींसाठी आपण दुसरे पदार्थ बनवत असतो, तर आपण चपाती बनवत असताना पहिली चपाती घ्यायची आहे. पहिली चपाती घेतल्यानंतर आपण यावरती थोडीशी हरभरा डाळ टाकायची आहे. मग ही हरभरा डाळ तुम्ही अगोदरच अर्धा तास किंवा 1 तास भिजवून ठेवू शकता. जेव्हा आपण आपल्याला गोमातेला ही वस्तू खाऊ घालायची असेल तेव्हा आपण चपातीवरती हरभरा डाळ टाकू शकता. त्यानंतर आपण त्यावरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, तसेच शुद्ध तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद देखील त्या चपातीवरती टाकायची आहे. आता या चपातीचा रोल आपल्याला बनवायचा आहे आणि ही चपाती घेऊन जिथे पण गोशाळा असेल तिथे जायचं आहे किंवा अगदी तुमच्याजवळ कुठेही गोमाता असेल, गायांचा गोठा असेल तर तिथे आपण जाऊ शकता. जाताना तांब्याभरून पाणी देखील घेऊन जायचं आहे. आता गोमातेजवळ गेल्यानंतर आपण गोमातेच्या पायावरती प्रथम पाणी घालायचं आहे. गोमातेला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर गोमातेला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे. आता तुम्हाला जर हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होतं आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेला लांबून देखील चपाती देऊ शकता. आणि ज्यांना गोमातेला चपाती खाऊ घालणे शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी या दिवशी गोमातेला 3 पिवळी केळी ही खाऊ घालायची आहे. आता गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं, त्यामुळे आपण 33 कोटी देवतांनाच ही वस्तू खाऊ घालत आहोत. आता गोमातेच्या आपल्याला 3 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता 3 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर गोमातेच्या पुढे आपण उभं राहायचं आहे. गोमातेच्या डोळ्यामध्ये बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गोमातेला सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा ही गोमातेला सांगायची आहे. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर आपण गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे गोमातेचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो व आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख चालू आहे, दारिद्र्य चालू आहे, गरिबी चालू आहे ती देखील संपुष्टात येत असते. आता गोमातेची ही सेवा केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल देखील अर्पण करावे आणि संध्याकाळी तिथे दिवा देखील लावावा. या उपायाने लवकर कर्जमुक्ती मिळते अशी मान्यता आहे. आपल्यावरती खूप कर्ज झाले असेल किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नसेल, आर्थिक टंचाई जाणवत असेल तर तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाचा हा उपाय देखील करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.